साठी उशिरा का होईना, परंतु पाहुण्यांची गरज असते सगळ्यांना, त्याप्रमाणे वेळात वेळ काढून या ठिकाणी हजर झालेले प्रशांत मिस्त्री यांचा देखील टाळ्या वाजवून सगळ्यांनी स्वागत करावं. खरं म्हणजे ही व्यक्ती सकाळपासून इथे हजर राहणारी असते, परंतु कामाचा बोजा एवढा वाढला आहे आणि घरामध्ये गणपतीचं काम चालू आहे, त्यामुळे आज त्यांची उशीर हजेरी लागली. धन्यवाद.
हॅलो. आ लेवल आ गुरु कृपे वीण नाही आत्मज्ञान, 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 गुरु कृपे वाऊ गातोसी साधनाचा, वाऊ गातोसी साधनाचा, गुरु कृपे नाही आत्मज्ञान. सहज साधन गुरु कृपा जाण, सहज साधन गुरु कृपा जाण, सहज साधन, सहज साधन, सहज साधन गुरु कृपा जाण, जीवाचे कल्याण तेने होय, जीवाचे कल्याण तेने होय, जीवाचे कल्याण तेने होय, जीवाचे कल्याण तेने होय, जीवाचे कल्याण तेने होय. वाऊ गातोसी साधनांचा वाऊगा तुसी, साधनांचा गुरुकृपेविना नाही आत्मज्ञान. गुरु माता पिता गुरुची देवता, गुरु माता पिता गुरुची देवता. गुरु माता पिता गुरुची देवता, गुरु माता पिता गुरुची देवता. गुरु मुक्तिदाता ऐसे मानी, गुरु मुक्तिदाता ऐसे मानी. गुरु मुक्तिदाता ऐसे मानी, गुरु मुक्तिदाता ऐसे मानी. वाऊगा तुसी साधनांचा, वाऊगा तुसी साधनांचा गुरुकृपेविना नाही.
गुरु सेवे विना जाऊने दीक्षण, गुरु सेवे विना जाऊने दीक्षण, गुरु सेवे विना जाऊने दीक्षण, गुरु सेवे विना
जाऊने
तेने ते प्रसन्न स्वामी म्हाने, तेने ते प्रसन्न स्वामी म्हाने, तेने ते प्रसन्न
स्वामी
तेने ते प्रसन्न स्वामी म्हाने, वाऊ गातो श्री साधनाचा, वाऊ गातो श्री साधनाचा, गुरु कृपे विना नाही आत्मज्ञान.